नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय भाताचा एक प्रकार. आपल्याकडे मसाले भात, pulao, lemon rice, curd rice, tomato rice, तवा पुलाव, फ्राईड राईस असे भाताचे वेगवेगळे प्रकार केले जातात आणि यापैकी एक ना एक प्रकार तरी प्रत्येकाला आवडतच असतो. या सर्वांपेक्षा वेगळा असा भाताचा प्रकार आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत सोडे भात. सोडे भात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं केला जातो. मी केलाय माझ्या पद्धतीनं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. स्वादिष्ट चमचमीत सोडे भात. सोडे भात करण्यासाठी काय काय मुख्य साहित्य लागतंय ते आता आपण प्रथम पाहूया. हे पहा, सोडे भात करण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी सोडे घ्यायचे आणि हे सोडे आपल्याला खूप छोटेही नाही घ्यायचे आणि खूप मोठे सुद्धा नाही घ्यायचे, मध्यम आकाराचे सोडे आपल्याला घ्यायचे. 1 वाटी सोललेले फ्रेश मटारचे दाणे, 1 वाटी तांदूळ, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, 1 तिखट हिरवी मिरची आणि 10-12 कढीपत्त्याची पानं. या व्यतिरिक्त आपल्याला काही बेसिक मसाले आणि पावडर मसाले लागणार आहेत, ते आपण सोडे भात करताना पाहूया. तुमच्याकडे जर फ्रेश पावटा उपलब्ध असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. पावटा आणि सोडे यांचा भात तर खूपच चविष्ट लागतो, परंतु तो हिवाळ्यातील पावटा असेल तर उन्हाळ्यातील पावट्याला तेवढी चव नसते, म्हणून आज आपण इथे वाटाण्याचा वापर करतोय. हे पहा, सोडे भात करण्यासाठी आपल्याला हे सोडे निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचेत आणि नंतर ते गरम पाण्यामध्ये आपल्याला हाताने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचेत. प्रॉन्स म्हणजे कोळंबी सुकून जे तयार होतात ना ते हे सोडे. आणि ही कोळंबी सुकवताना त्याला माती रेती लागलेली असते आणि काही वेळा छोटे छोटे शंख शिंपले सुद्धा यामध्ये असू शकतात, म्हणून आपल्याला हे सोडे निवडून साफ करून गरम पाण्यानं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ केल्यानंतर त्यातील सर्व पाणी निथळून काढायचे आणि यामध्ये नवीन पाणी घालून हे सोडे आपल्याला निदान अर्धा तास तरी भिजत ठेवायचे. जोपर्यंत सोडे भिजत आहेत तोपर्यंत एका बाजूला आपण 1 वाटी निवडून साफ करून घेतलेला तांदूळ पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी इथे बासमती तुकड्याचा वापर करतोय, तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ उपलब्ध असेल त्याचा वापर करू शकता. इंद्रायणी तांदळाचा सोडे भात तर खूप अप्रतिम लागतो, परंतु तो थोडासा गिजगावतो म्हणून मी इथे बासमती तुकड्याचा वापर करतोय. तुम्हाला जर असा गिजगा म्हणजे गिरगिटा भात आवडत असेल तर तुम्ही इंद्रायणीचा वापर करू शकता. आणि हे पहा, जोपर्यंत सोडे भिजत आहेत तोपर्यंत आपण मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये या 15-20 लसणाच्या पाकळ्या, आल्याचे काप, तिखट हिरवी मिरची, कोथिंबीर, 10-12 कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून मीठ आणि पाव वाटी पाणी घालायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून झाले, त्यांची छान अशी फाईन पेस्ट तयार झाली आहे.
आता लगेचच आपण सोडे भात तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक मोठा पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. पाव टीस्पून मीठही घालायचं आहे आणि आता हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, कांदा घातला की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे आपला कांदा लवकर शिजतो. हो, पण सुक्या मासळीची कोणतीही भाजी करताना मीठ घालताना जरा जपूनच घालायचं, कारण ऑलरेडी सुक्या मासळीला मीठ लावलेलं असतं. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता तो लालसर दिसायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण मिक्सरवर तयार केलेली हिरवी पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर एकसारखी तेल सुटेपर्यंत परतत राहायची आहे. ही हिरवी पेस्ट तयार करताना त्यामध्ये मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप घातले ना तर भाताची चव आणखीन वाढते. हे पहा, आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली, तिचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण भिजत घातलेले सोडे घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे सोडे आपल्याला एकसारखे 5 मिनिटं परतत राहायचे. अशा प्रकारे तेलामध्ये म्हणजे या वाटणामध्ये सोडे परतून घेतले ना तर त्याचा सगळा उग्र दर्प निघून जातो. हे पहा, आपले सोडे 5 मिनिटं वाटणाबरोबर परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण 1 वाटी वाटाणा घालायचा आहे. हा वाटाणा मी स्वच्छ धुवून निवडून साफ करून घेतलेला आहे. मी इथे फ्रेश वाटाण्याचा उपयोग केला आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असेल तरी काहीच हरकत नाही. आता हा मटार आपल्याला फक्त 2च मिनिटं मंद आचेवर या सोड्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपले मटार आणि सोडे वाटणाबरोबर अगदी व्यवस्थित पीक झाले, सगळीकडे दरवळही मस्त सुटलेला आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अगदी अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून गोडा मसाला आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. हे पहा, पारंपरिक पद्धतीची घरगुती गोडा मसाल्याची रेसिपी आपण अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर 5 मिनिटं असेच परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 वाट्या गरम पाणी घालायचं आहे. आपण 1 वाटी तांदळाचा वापर केला आहे, त्यासाठी आपल्याला 3 वाट्या गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर एक खळखळून उकळी काढायची आहे. हे पहा, खळखळून उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता हे मिश्रण मंद आचेवर आपल्याला असंच 10 मिनिटं उकळत ठेवायचं आहे. यामुळे काय होईल, आपले सोडे आणि मटार तर शिजतीलच, शिवाय सर्व जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील आणि त्यांचं सर्व अर्क पाण्यामध्ये उतरेल आणि त्या पाण्याला म्हणजे त्या रश्श्याला छान अशी चव येईल आणि मग त्या रश्श्यामध्येच आपला तांदूळ शिजणार आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण आता थोडंसं आटलेलं आणि त्याला थोडीशी तर्रीसुद्धा आली आहे आणि रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि एक मोठा लालबुंद उभा चिरलेला पातळ टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि या मिश्रणाला खळखळून उकळी आली की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि मोठ्या आचेवरच तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित मिक्स झाला की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यावर आता झाकण ठेवायचं आहे.
आणि झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हा भात आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे. एवढा भात शिजण्यासाठी जवळपास 10 मिनिट तरी लागतात. हे पहा, 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या तांदळानं जवळपास पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. हे पहा, सर्व भातावर वाटाणे जमा झालेले आहेत, म्हणून हा सर्व भात आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपला तांदूळ व्यवस्थित शिजलाय का ते एकदा चेक करून घ्यायचं. हे पहा, आपला तांदूळ अगदी व्यवस्थित म्हणजे जवळजवळ 95% शिजलाय, अगदी थोडीशी कणी त्याला लागते. आणि आता गॅसवर एक लोखंडी तवा ठेवायचा आहे आणि या तव्यावर आपल्याला ही भाताची कढई ठेवायची आहे. कढईवर झाकण ठेवायचं आहे. सुरुवातीचा 1 मिनिट गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 1 मिनिटानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि पुन्हा या भाताला आपण दरदरून 10 मिनिटं एक वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही कशी दरदरून वाफ आली आहे आणि आता भात आपला सगळा कसा एकसारखा दिसतोय पहा. अरोमा तर सगळीकडे दरवळतोच आहे, शिवाय रंग पण पहा किती सुरेख आलाय. आणि हे पहा, आता भातामधील सर्व जिन्नस म्हणजे वाटाणे आणि सोडे शिजलेत का ते एकदा चेक करायचं आहे. आपले सर्व जिन्नस म्हणजे तांदूळ, वाटाणा आणि सोडा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे आणि ही कोथिंबीर भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपला सोडे भात तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं हा भात आपल्याला असाच मुरू द्यायचा आहे आणि 10 मिनिटांनंतर तो सर्व करायचा आहे. तयार झालेला भात किंवा कोणताही गरमागरम पदार्थ अशा प्रकारे 10 मिनिटं झाकणाखाली दडपून ठेवल्यानं त्याला टेक्स्चर छान येतं. हे पहा, तयार झालेला सोडे भात आता आपण कांदा, गाजर, टोमॅटो आणि बाजरीचे खरावडे यांच्याबरोबर सर्व करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं सोडे भात करून पाहावा, कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.